नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. चित्रपटाच्या पटकथा, अभिनय, नृत्य, संगीत, दिग्दर्शन अशा विविध घटकांवर कमालीची हुकूमत असलेले आणि पडद्यांवर दृश्यकाव्य साकारणारे तसंच दिग्दर्शकांच्या अनेक पिढ्यांना प्रभावित करणारे अभिजात दिग्दर्शक गुरुदत्त यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं त्यांच्या प्यासा, आरपार, चौदहवी का चांद, मिस्टर अँड मिसेस 55 आणि बाज या क्लासिक चित्रपटांना भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या राष्ट्रीय चित्रपट वारसा अभियानाचा भाग म्हणून 4K मध्ये पुनर्संचयित करण्यात आलं आहे. गुरुदत्त यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या औचित्यानं त्यांच्या कालातीत उत्कृष्ट चित्रपट कला प्रवासाचं स्मरण करण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील नामवंत लेखिका, व्याख्याता आणि भारतीय चित्रपट सेन्सॉर बोर्डाच्या माजी सदस्य डॉक्टर रमा गोळवलकर यांना. मास कम्युनिकेशनमध्ये PhD, पत्रकारिता आणि इंडॉलॉजीच्या त्या गाढ्या अभ्यासक आहेत. नमस्कार रमाताई.
नमस्कार.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे. रमाताई, वसंतकुमार शिवशंकर पदुकोण उर्फ गुरुदत्त हे हिंदी चित्रपट सृष्टीला लाभलेलं वरदान. त्यांच्याशिवाय चित्रपट सृष्टीचा इतिहास पूर्णच होऊ शकत नाही असं म्हणतात.
बरोबर.
कलात्मक आणि व्यावसायिक चित्रपट निर्मिती तंत्राच्या अद्वितीय मिश्रणाने त्यांनी भारतीय चित्रपट व्याकरणावर एक अमीट छाप सोडली आहे. अभिजात आणि अव्वल दिग्दर्शक म्हणून गुरुदत्त तुम्हाला कसे दिसतात?
मी त्यांचं वर्णन शापित गंधर्व असंच करेन. त्यांनी विविध कलांचा समुच्चय आपल्यासमोर इतका सुंदर प्रस्तुत केलेला आहे की एखाद्या स्वर्गीच्या गंधर्वानं पृथ्वीवरती येऊन हे सगळं आपल्यासाठी तयार करावं असं एक अनोखं विश्व त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यांच्या एकूण एक चित्रपटाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं दिसून येतं की या माणसाला काय येत नाही. त्यांना दृश्यात्मक संवाद साधण्याची एक विलक्षण हातोटी लाभली होती. मी ज्या ज्या वेळेला त्यांचे चित्रपट बघते ना, त्या त्या वेळेला मला त्यांच्या कलाकर्तृत्वाचा जो काही एक आलेख आहे तो नेहमी चढता असा दिसलेला आहे. त्यांनी कुठल्याही गोष्टीत तडजोड केली आहे असं मला जाणवत नाही आणि म्हणून मला कलावंत म्हणून त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे.
गुरुदत्त दिग्दर्शित आणि अभिनीत प्यासा चित्रपटाची पुनर्संचयित केलेली 4K आवृत्ती गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये देशभरातल्या 250हून अधिक चित्रपटगृहांमध्ये पुनर्प्रदर्शित करण्यात आली आहे.
ही नवीन पिढीसाठी ही एक अनमोल देणगी आहे.
खरंच आहे, अगदी.
कारण नवीन पिढीला जुन्या फॉर्मॅटमध्ये चित्रपट बघण्याची सवय नाहीये. म्हणजे 16 mm किंवा 70 mm, कारण हे सगळं ना अनालॉग टेक्नॉलॉजी होती.
आता कसं झालेलं आहे की डिजिटल टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि सगळ्या गोष्टी डिजिटाईज करण्याकडे नवीन पिढीचा कल दिसतो आणि त्यांच्या पिढीला त्यांच्या तंत्रज्ञानानुसार जर गुरुदत्त आपण प्रस्तुत केला तर त्यांना तो अधिक भावेल. हे बघितल्यानंतर मला फार आनंद झालाय.
अगदी खरंय. आणि म्हणूनच या 56व्या इफ्फीमध्ये देखील प्यासा, कागज के फूल, त्यांचा चौदवी का चांद, साहिब बीबी और गुलाम यासारखे चित्रपट दाखवण्यात आले आहेत. तर काळाच्या पुढे गेलेला दिग्दर्शक म्हणून गुरुदत्त यांचं योगदान किती महत्वाचं ठरतंय?
बरोबर. गुरुदत्त एक दिग्दर्शक म्हणून, एक चित्रपट निर्माता म्हणून आपल्याला भावतो, पण तो कथाकार आहे आणि तो दृश्यात्मक कथा सांगत जातो. मिस्टर अँड मिसेस 55 हा खरं तर निखळ मनोरंजनावरती आधारित असा चित्रपट आहे, पण त्यातही त्या व्यक्तीने 1955 साली हिंदू विवाह कायद्यामध्ये ज्या काही सुधारणा झाल्या आणि त्याच्यामुळे महिलांना घटस्फोट घेण्याची एक कायदेशीर तरतूद करण्यात आली, त्याच्यावर त्यांनी स्वतःचं एक मत मांडलेलं आणि ते मांडत असताना त्यांनी मधुबालासारखी अत्यंत सुंदर, अवखळ आणि राजसी व्यक्तिमत्वाची नायिका घेतली. ती कालातीत आहे. तिचं सौंदर्य चित्रित करण्यासाठी अनेक दिग्दर्शक पुढे सरसावले असतील, पण गुरुदत्ती मधुबालाला मिस्टर अँड मिसेस 55 मध्ये जे दाखवलं तसं आपल्याला फार क्वचित बघायला मिळालेलं आहे.
तसंच प्यासामधली वहिदा सुद्धा त्यांनी खूप सुंदर रेखाटली होती. म्हणजे प्रथमच कलात्मक क्लोजअप सुंदर टिपले होते त्या याच्यामध्ये.
अगदी म्हणजे हो हो. आणि कसं आहे की त्यात गुलाबो नावाचं कॅरेक्टर ती करते आणि ती एक कलावती आहे स्वतः. तिचं कलावती असणं किंवा कलासक्त असणं हे त्या कॅरेक्टरचं जे वैशिष्ट्य आहे ते दाखवण्यात गुरुदत्त कुठेही कमी पडलेले नाही.
अगदी खरंय. गुरुदत्त यांच्या चित्रपटांमध्ये कथानकांच्या विषयांचं, गुंतागुंतीच्या व्यक्तिरेखा आणि विशेषत्वाने ना स्त्री पात्रांच्या वैशिष्ट्यांविषयी आपण काय सांगू शकतो?
बोला बोला. हा हा. गुरुदत्तच्या मनात असलेली भारतीय स्त्री, मी भारतीय स्त्री असं मुद्दाम म्हणते याचं कारण की ज्यावेळेला आपण साहेब बीबी और गुलाम मधली मीना कुमारीची व्यक्तिरेखा बघतो, छोटी बहूची, तर अर्थात निमल मित्रांच्या कादंबरीवरती आधारित तो संपूर्ण चित्रपट आहे, पण त्यात दोन वैशिष्ट्यपूर्ण स्त्री व्यक्तिरेखा आहेत. एक ती जबाची आहे जे वहिदा रहमाननी केलेली आहे आणि दुसरी मीना कुमारींनी केलेली आहे. पण त्याचबरोबर आपल्याला त्याच्यात दोन आणखीन वेगळ्या व्यक्तिरेखा दिसतात. त्याच्यात एक प्रतिमा देवी नावाच्या एका कॅरेक्टर ऍक्ट्रेसनी एक म्हातारी बाई केलेली आहे. तर ह्या सगळ्या व्यक्तिरेखा इतक्या खुलवल्या आहेत त्यांनी. त्याच्यात ती प्रतिमा देवी जी असते तिला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर आहे. ती किती वेळा हात धुते तर तिला काहीतरी 250 की 275 वेळा हात धुवायची सवय असते.
अरे बापरे.
इतका मार्मिक प्रसंग आहे तो आणि फार कमी वेळाकरता तो चित्रपटात दिसतो आपल्याला. परंतु ते ती करत असताना मागे खास लोलक असणारं, आवाज करत वाजणारं असं ते घड्याळ आहे. आणि ती प्रतिमा देवी जी आहे ती परत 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 हात धुते, ते त्या घड्याळाचं प्रतिबिंबच असल्यासारखं जाणवत असतं. आणि तिचा तो ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर की आपण गेल्या अनेक शतकांपासून एका विशिष्ट चाकोरीबद्ध जीवनामध्येच कसे जगतो आहोत.
खरंय, अगदी खरंय.
आणि आपल्याला
म्हणजे प्रतिकात्मक वापर केलाय त्यांनी त्या घड्याळाचा त्या ह्याच्यामध्ये.
हो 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 असं सगळं ते फारच अप्रतिम सिम्बॉलिझम आहे.
बरोबर आहे. रमाताई, गुरुदत्त यांनी त्यांच्या चित्रपटांमध्ये कथानकाचा आणि पात्रांच्या भावनिक परिस्थितीचा महत्वाचा भाग म्हणून कॅमेरा, प्रकाश योजना आणि आर्किटेक्चरचा अर्थपूर्ण आणि कलात्मक वापर केलेला आहे.
हम्म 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 हम्म
आपण याविषयी नक्कीच सांगूया.
बरोबर. मी सर्वात आधी तर प्रकाश योजनेबद्दल सांगते. पुन्हा एकदा आपण साहेब बीबी और गुलाम मध्ये जाऊया, कारण तो अतिशय सुंदर असा चित्रपट त्यांनी तयार केलेला आहे. त्यात बंगालची पार्श्वभूमी आहे आणि त्यात जमीनदार लोक हे कसे ढासळलेल्या नीतिमत्तेचे आणि समाजाचं शोषण करणारे असे दाखवले आहेत. तर त्यात नर्तिका येऊन त्यांच्या दरबारामध्ये नाचतात. मीनू मुमताजच्या मागे नाचणाऱ्या ज्या नर्तिका होत्या गुरुदत्तना फारसा आवडल्या नाही, कुणीही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे सुंदर नव्हत्या. परंतु आता आहे त्या परिस्थितीत आपल्याला शूटिंग करायचंय असा त्यांनी निर्धार केला आणि त्यांनी लाइटिंग असं केलं की त्या ज्या मागच्या नाचणाऱ्या नर्तिका आहेत त्यांच्या सावल्या त्यांनी त्या वाड्याच्या भिंतीवरती दाखवल्या. म्हणजे ही अय्याशी, ऐशोआराम, त्यानंतर विलासी जीवन या सावटाखाली या सगळ्या पुरुषांचं कर्तृत्व हे कसं झाकोळल्या गेलेलं आहे.
बरोबर आहे. आणि तसंच आर्किटेक्चरचा वापर आपण म्हणतो तर साहिब बीबी और गुलाम मध्ये जीर्ण होत चाललेली हवेली त्यांनी घेतली आहे आणि खानदानी कुटुंबाच्या ऱ्हासाचं ते प्रतीक म्हणून त्यांनी त्याचा वापर केलाय.
हो, प्रतीक आहे. हो हो. आणि त्यातही बंदिस्त असलेली ती लोक आहेत, कारण त्याच्यातून बाहेर पडायचं तर महिला बाहेर पडतील तर त्या गोशात असतील आणि पुरुष बाहेर पडतील ते म्हणजे माडीवरती जाण्यासाठी, म्हणजे ते दोनच ठिकाणी जातील, एक तर त्यांचा स्वतःचा वाडा किंवा उठतील आणि कुठल्या तरी तवायफ किंवा तमासगिरणीच्या माडीवरती जातील. म्हणजे त्यांचं सगळं कर्तृत्व हे एका बंदिस्त जीवनशैलीमध्ये कसं कोंडून घातलेलं आहे.
बरोबर आहे.
हा.
आणि या चित्रपटाची निर्मिती इतकी सुरेख होती की साहिब बीबी और गुलामला राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराने गौरवण्यात आलं.
हम्म. हम्म. अगदी अगदी. म्हणजे आपण खूप साहेब बीबी और गुलामवरती बोलतोय, तो भूतनाथ नावाचा एक त्या भूताच्या माध्यमातून आपल्याला ते सगळा वाडा उलगडत जातो. तो एका गावाहून आलेला अत्यंत अगदी साधा भोळा, त्यांनी घातलेल्या वाहनांचा सुद्धा करकर आवाज येतो. तो पहिल्यांदा ज्या वेळेला छोटी बहूला बघतो त्यावेळेला त्यांनी कॅमेराला असा छोटी बहूच्या पायापासून तर तिच्या माथ्यापर्यंत असा पॅन करत नेलाय.
आणि त्यावेळेला मीना कुमारी इतकी सुंदर दिसलेली आहे की छोटी बहू म्हणून तिला म्हणजे तो कसा बघतो, स्त्रीचं सौंदर्य हे किती खानदानी असू शकतं आणि एक निर्व्याज पुरुष तिच्याकडे किती आदराने बघू शकतो याचं ते उदाहरण आहे. तर हा जो एक निरागस दृष्टिक्षेप आहे त्या माणसाचा तो फार सुंदर दाखवलाय त्यांनी.
आता जसं तुम्ही म्हणालात की काव्य साकारतोय तो चित्रपटांमधनं, तर गाणी हा चित्रपटांचा आशय समृद्ध करणारा घटक म्हणून गुरुदत्त यांनी त्यांच्या चित्रपटातल्या गाण्यांकडे लक्ष वेधलं होतं.
बरोबर, हो
या वैशिष्ट्यपूर्ण आणि अजरामर गाण्यांबद्दल आपण नक्की सांगूया.
बरोबर. गुरुदत्त स्वतः एक अत्यंत उत्कृष्ट नर्तक होते आणि त्यांच्यात अंगभूत अशी लय होती. आता गाणी करणं हे एक वैशिष्ट्यपूर्ण काम आहे, म्हणजे गाण्याला स्वतःचा ताल असतो आणि स्वतःची लय असते. त्या दृश्यांमध्ये आपल्याला ती ताल आणि ती लय सांभाळावी लागते.
बरोबर.
तर आता हा माणूस स्वतः नर्तक असल्यामुळे त्याला ते उपजत ज्ञान आहे. त्यांनी जॉनी वॉकर आणि त्याच्याबरोबर त्याची जी प्रेयसी म्हणून भले वेगवेगळ्या अभिनेत्रींना त्यांनी घेतलेलं आहे, परंतु प्रत्येक गाणं हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. एक गाण्यामध्ये एकटाच जॉनी वॉकर आहे. सिर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे काहे घबराए. खरं तर तो तेलमालिश करणारा माणूस आहे आणि मोहम्मद रफी ते गायलेलं आहे गाणं.
हो.
त्याचप्रमाणे त्यांनी दिग्दर्शित केलेल्या CID नावाच्या चित्रपटामध्ये ए दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके, यह बॉम्बे मेरी जान, असं एक गाणं आहे.
बरोबर.
परंतु एक गाणं जॉनी वॉकरवरचं मिस्टर अँड मिसेस 55 मध्ये आहे आणि ते त्यांनी ऑफिसमध्ये ऑफिसच्या टेबलाखाली चित्रित केलेलं आहे. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांपासून लपून छपून तो तिथल्या टायपिस्टला प्रपोज मारतो, आजच्या भाषेत बोलायचं तर.
<laughs>
जाने कहा मेरा जिगर गया जी, अभी अभी यही था किधर गया जी. हे गाणं म्हणजे वस्तुपाठ आहे की कमीत कमी जागेत, बंदिस्त जागेत इतकं उत्फुल्ल गाणं कसं काय चित्रित करता आलं त्या माणसाला.
खरंच.
त्याच्याही पेक्षा महत्वाची म्हणजे पुन्हा आपण साहेब बीबी और गुलाममध्ये येतो. दोन गाणी आहेत त्याच्यामध्ये. एक ती मोहिनी सिंदूर लावून आपल्या नवऱ्याला रिझवण्याकरता छोटी बहू तयार होते, ते एक गाणं आहे. आणि तिचा नवरा ती अगदी दारू वगैरे प्यायल्यानंतर देखील त्याला रिझवण्याकरता ती दारू प्यायला सुरुवात करते आणि तरीही तो तिला सोडून जातो. या दोन्ही गाण्यांमध्ये मीना कुमारी आधी अतिशय उल्हासित की आता माझा नवरा माझाच होणार आणि तो सोडून जातोय, तेव्हा दुसऱ्या गाण्यामध्ये ती नैराश्य भावनेने ग्रासलेली. अशी दोन्ही गाणी फार सुंदर चित्रित केलेली आहेत. परंतु मला स्वतःला आवडतं ते प्यासामधलं आज सजन मोहे अंग लगा लो, जन्म सफल हो जाए.
हे गीता दत्तच्या आवाजातलं गाणं आहे. आणि ज्यावेळेला ती गुलाबो यासामध्ये त्याच्यावरच्या प्रेमाचं तिला भरतं आलेलं आहे की आता कसं मी त्याला सांगू की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, ते सांगायला ती जाणार इतक्यात रस्त्यावरनं बाऊल, बाऊल म्हणजे भिक्षेकरी येते आणि ते गाऊन आपली कला सादर करतात. असे लोक त्याप्रमाणे गाऊन मधुरा भक्तीनी श्रीकृष्णाला राधा म्हणतेय प्रेमविबल, अशा आशयाचं ते गाणं गात जातात. आणि जी भावना त्या गाण्यामध्ये व्यक्त केलेली आहे तीच भावना या गुलाबोच्या हृदयामध्ये अगदी उमलून आलेली आहे. आणि मग ती जिना चढून त्याला भेटायला जाते. इतकं सुंदर ते चित्रीकरण आहे आणि तिची जी भावना व्यक्त करण्यासाठी त्यांनी हे गाणं वापरलं. आणखीन एक गाणं खूप छान आहे, मिस्टर अँड मिसेस 55 मधलंच आहे. लग्न केलेलं असतं, कॉन्ट्रॅक्च्युअल मॅरेज असतं त्याचं, आणि तो मधुबालाला घेऊन पहिल्यांदा आपल्या मोठ्या भावाकडे, वहिनी आणि तिला 2-3 मुलं असतात, त्याच्याकडे घेऊन येतो. वरच्या माडीतल्या जिन्याच्या सर्वात वरच्या पायरीवरती ती उभी, हा खालच्या पायरीवरती उभा, आणि तो म्हणतो की उधर तुम हसी हो इधर दिल जवां है, ये रंगीन रातों की एक दास्तां है.
खरंच थोडक्या शब्दांमध्ये खूप मोठा आशय हे वैशिष्ट्य आहे गुरुदत्तच्या चित्रपटांमधल्या गाण्यांचं.
अगदी हो.
रमाताई, आज तुम्ही आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आपल्या अभ्यासपूर्ण संवादातून गुरुदत्त या हिंदी चित्रपट सृष्टीतील हिऱ्याची झळाळी आमच्या श्रोत्यांसमोर मांडली, यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.